नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. ज्याचे पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, अरे ज्याचे पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासहित ठणकावून सांगावे आता ए बहात्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, असा असावा युवक. नमस्कार सर्वांना, मी अंजली उद्धव बिरंगे, इयत्ता पाचवी, खोतवाडी हायस्कूल खोतवाडीची विद्यार्थिनी, आपणासमोर विषय मांडते आजच्या युवकाची दिशा आणि दशा. अशक्य त्या गोष्टी शक्य करू शकतो तो खरा युवक, पण आजचा हा युवक नको त्या दिशेला भरकटतोय. जर एकदा का आजच्या या युवकाला योग्य दिशा मिळाली तर या समाजाचीच नव्हे तर या देशाची दशा बदलायला वेळ लागणार नाही. यशस्वी कोण होतो? जो योग्य निर्णय घेतो तो नव्हे, घेतलेला निर्णय योग्य कसा आहे हे सिद्ध करणारा. मेंढाच्या कळपाने जाणारे सुद्धा असतात आणि लांडग्याच्या वृत्तीने लचके तोडणारे सुद्धा, पण सिंहाच्या निर्भयतेने, राजहंसाच्या विवेक बुद्धीने आणि कोल्ह्याच्या चतुरतेने पुढे जाणारा युवक आजच्या या देशाला हवा आहे. असं म्हणतात की दिशा बदलली की दशा बदलते, पण आजच्या या युवकाची दशा अशी झाली आहे की तरुणाईचा विरंगुळा धाबे आणि बारवर फुल, की तरुणाईचा विरंगुळा धाबे आणि बारवर फुल, वाचनालय मैदाने आणि प्रगतीची बत्ती गुल, वाचनालय मैदाने आणि प्रगतीची बत्ती गुल. मी सांगितल्याप्रमाणे म्हणतात की दिशा बदलली की दशा बदलते, पण आजचा युवक अतिप्रमाणात व्यसनाधीन झालाय, नको त्या गोष्टींच्या आहारी गेलाय आणि आजकाल लहान मुलं देखील मोठ्यांचंच अनुकरण करताना आपल्याला दिसत आहे. या गोष्टीला थोडाफार आपणही जबाबदार आहोत. कळतंय पण वळत नाही अशी परिस्थिती झाली आहे. आजचा हा युवा वर्ग दिशाभूल झालेला आहे. मोबाईल, अनेक व्यसनं यातच गुरफटलेला आहे. त्यांना योग्य दिशा दाखवण्याची गरज आहे. आदर्श असावा तो शिवरायांसारखा, शंभू राजांसारखा, पण आजचा हा युवक काय करतोय? सलमान सारखी बॉडी आणि शाहरुख सारखी स्टाईल, सलमान सारखी बॉडी आणि शा- शाहरुख सारखी स्टाईल. जाता जाता एवढंच म्हणते, युवका जागा हो, तुझं आयुष्य तुझ्याच हाता- तुझ्या तुझ्याच हाती आहे. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. म्हणून म्हणून सांगते, विचार बदला, बदला तुमचे आयुष्य. धन्यवाद.